जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुगाम म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्रभादेवीला उतरलो आणि आता चालत चालत चाललेलो आहे मठामध्ये स्वामींच्या भेटीसाठी. आज आहे गुरुवार. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री swami samarth महाराज की जय. घेऊन या पंचारती, करू स्वामींची आरती, करू बाबांची आरती, करू स्वामींची आरती. एक परेल वर्कशॉपच्या समोरची गल्ली आहे, म्हणजे के एमच्या इकडून येणारी एक गल्ली आहे, त्यातल्या एक बाप्पा आहे. आज विसर्जन आहे. आज अनंत चतुर्दशी नंतरचा दुसरा दिवस आणि खूप खूप भारी वाटलं. बाप्पाच्या मिरवणूक सोहळ्याचा काही क्षण टिपायला मिळाले मला. आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.